कोणावर? मुलगीवर.
मुलगीवर असते जास्त.
मुलगी मोठी झाली, मुलगीचं लगीन ठरलं.
बर.
मुलगीच्या अंगावर म्हणजे अक्षदा पडल्या.
होय.
आणि ज्यावेळी मुलगी सासरला जायच्या अगोदर मंडपात आई वडिलांचा निरोप घ्यायताना तवाच आई वडिलांनी मोल करतोय मुलगी आपली म्हणजे काय.
सासरला जात्या, काय काय करते? मुलगी म्हणजे काय, लोकांच्या घरला असत्या.
लोकांच्या घरला जायच्या अगोदर सगळ्यांचं दर्शन घ्यायला येते तवा आई बाबांचा विचार कसा माहितीये काय?
कसं असत्यात?
रत्ना सारखी तुला जतन केली, रत्ना सारखी तुला जतन केली, लाडाची मुलगी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली. लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली. याची आई रडती पदर धरून, तिची आई रडती पदर धरून, तुझ्या विना लेकी मला जग हे शून्य, लेकी तुझ्या विना मला जग हे शून्य. आणि लेकी तुझ्या विना मला जग हे शून्य, लेकी तुझ्या विना मला जग हे शून्य. तिचा बाप रडतो मंडपाला धरून, तिचा बाप रडतो मंडपाला धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. मला काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. तिचा भाऊ रडतो तिच्या गळ्यात पडून तिचा भाऊ रडतो तिच्या गळ्यात पडून, माझ्या कळपातील हरण मला चालली सोडून, कळपातील हरण मला चालली सोडून. कळपातील हरण मला चालली सोडून, कळपातील हरण मला चालली सोडून. तिचा भाऊ रडतो तिच्या गळ्यात पडून, तिचा भाऊ रडतो तिच्या गळ्यात पडून, कळपातील हरण मला चालली सोडून, कळपातील हरण मला चालली सोडून. माझ्या उपरी गावात माझा मुर्शीद देव, माझ्या उपरी गावात माझा मुर्शीद देव, घ्या की लग्न नका तुम्ही जाऊ पळून, घ्या की लगीन करून नका जाऊ पळून. देवासाठी तिनं साखर कापूर घेतला संगतीला, देवाच्या मधात देवाजवळ गेली आणि दोन्ही गुडघ लागली होती टेकाईला.
देवाच्या समोर आली होती जायाला, दोन्ही गुडघे आली होती टेकायला, दोन्ही नेत्र आली होती आता जाकायला.
आपल्या हर्षित नाताला लागली बोलायला, देवा माझ्या तुझ्या कृपेनं मला तीन बाळ झाली, भैरू भीमात दोन मुलं, गंगू नावाची मुलगी झाली, पण देवा मला चौथ्या बाळाची मला आशा लागल्या त्याच वेळेला.
त्या बाळाची मला आशा आहे त्या त्रि जाग्याला, म्हणून देवाला आपल्या काय आली होती बोलायला त्या त्रि जाग्याला.
देवा मला असा एक चौथा बालक द्याय पाहिजे, त्या बालकाचं या जगात पाहिजे नाव रायाला, जिकडं जाईल तिकडं माझ्या बाळाचं नाव जगात झेंडा पाहिजे त्याचा लागायला.
जगात माझ्या बाळाचा डंका पाहिजे वाजायला, म्हणून आपल्या देवाला काय लाली होती आता सांगायला.
जिकडं तिकडं जाईल तिकडं माझ्या बाळाचं नाव पाहिजे व्हायला, आणि माझ्या बाळाच्या जिभेवरती तू पाहिजे उभा राहायला.
वडिलाच्या देवाला एवढं लाली होती सांगायला, देवाच्या समोर लाली होती आता उठायला.
असा जर मला चौथा बाळ दिलास तुझी तर मी खणा नारळानं ओटी भरीन, अशी देवाला विनंती करून लागली होती नवस बोलायला.
बसला आली होती बोलायला देवा सुंदरा माता काय आली होती आता करायला.
देवाचं दर्शन घेतले हर्षित नाथाच दर्शन घेऊन देवाच्या प्रदक्षिणा लागली काढायला.
देवाच्या प्रदक्षिणाला आली होती घालायला, प्रदक्षिणा घालून निवलं ते जायला.
तीन मुलासनी बघा घेऊन बघा चालली निघून, आपल्या बघा या माहेरला, आपल्या माहेरात चालली. बघा निघून बघा चालली, निघून चालली आपल्या बघा या माहेरला, आपल्या माहेरला. या येवलुज या बघा गावाला कोण होत वरायाला, येवलुज या बघा गावाला कोण होत वरायाला. धनगराच्या व बघा कोळीला, धनगराच्या कोळीला लक्ष्मण मामा नावाचा, लक्ष्मण मामा नावाचा. लक्ष्मण व मामा नावाचा, लक्ष्मण मामा नावाचा, लक्ष्मण मामा नावाचा, लक्ष्मण मामा नावाचा. आणि आवडे बघा सर्वाला, तोच आवडे देवाला. झालं फार व बघा दिवस स्वर्गवासी झाला या, झालं फार व बघा दिवस स्वर्गवासी झाला या. आणि वडिलाची आठवण करून झाली आठवण कुणाला, सरदार व बघा दादाना, बघा सरदार दादाना, वडिलाची व बघा आठवण, बघा आठवण करून. बघा वडिलाच्या बघा नावावर, बघा वडिलाच्या नावावर, बघा देवाच्या बघा ओवीला, बघा देवाच्या ओवीला. हे 201 या बघा रुपये लावलं माझ्या या ढोलाला, 201 या बघा रुपये लावला माझ्या या ढोलाला. मंडळाच्या व बघा वतीनं मी आभार मानल, मंडळाच्या व बघा वतीनं मी आभार मानल. उभा राहिल्या बघा जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, आटू झाला व मला कुणाला, तू झाला कुणाला. अन येवलू जया बघा गावचा सरदार महाराज नावचा, बघा महाराजांचा बघा शिष्य व बाबा बबलू मुदाळे, महाराजांचा व बघा शिष्य व बघा बबलू मुदाळे. बघा आलाया बघा निघून बघा भरल्या मंडपाला, बघा आलाया बघा निघून बघा भरल्या मंडपाला. ए सर्वजण या बघा मिळून माझ्या देवाच्या ओवीला, 201 व बघा रुपये व लावले ढोलाला, 201 व बघा रुपये लावले ढोलाला. बघा मंडळाच्या बघा वतीनं मी आभार मानल, बघा मंडळाच्या बघा वतीनं मी आभार मानल. आ दिली आरोळी सायंकाळी माझं काळी जग फाकल, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटले, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटले. खरोखर सुंदराबाई माता देवाचं दर्शन घेतले आणि निघून गेले आपल्या माहेरमध्ये बोत्याचं घरान. त्या बोत्यांच्या घराण्यात गेले आपल्या पै पाहुण्यात सामील व्हायला. आलेल्या पाहुणेला चहा पाण्याचं संगोपन केला, प्यायला पाणी दिलं आणि बसायला बसकार टाकायला.
बसायला बसकार आली होती टाकायला, पै पाहुण्यास निघात आली होती घ्यायला देवा त्यात्री जाग्याला.
पै पाहुण्यात लागली रमायला, भैरू भीमा गंगू लागली घरामध्ये खेळायला.
दिवस लागला त्या दिवशी जायला. दुसऱ्या दिवशी हलसिद्धनाथाची यात्रा केली आणि तिसऱ्या दिवसाला
तिसऱ्या दिवसाला माहेरच्या आई वडिलांचं लाल होतं निरोप घ्यायला त्यात्रे आता जायला.
सर्वांचा निरोप घेतली आणि असणारी सुंदराबाईने गंगू भीमा भैरूला तिघासने संगतीला घ्यायला सर्वांनी निरोप दिला आणि आपल्या सासरला निघून जायचं म्हणून त्याच वेळेला
गावाला पाहिजे जायला म्हणून आली होती वाट चालायला त्यात्रे आता जायला.
निघून त्या चालली गा चालली, बघा निघून चालली सासरच्या वाटन, सासरच्या वाटन. त्या गावाला गा गावा.